राज्य उत्पादन शुल्कचे चिखली येथील निरीक्षक रोकडे व त्यांच्या पथकाची सिंदखेडराजा तालुक्यातील बारलिंगा या गावी अवैध दारूसाठा प्रकरणात अतुल भुसारी यांच्या राहत्या घरी धडक कारवाई. या कारवाईत त्यांनी 8.64 लिटर दारूसाठा केला जप्त. त्याची अंदाजे किंमत 3360 रुपये. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. नुकत्याच प्राप्त झालेल्या माहितीनुसार सिंदखेडराजा तालुक्यातील बारलिंगा या गावात राज्य उत्पादन शुल्कचे निरीक्षक रोकडे व त्यांच्या सहकारी पथकाने गावातील तंटामुक्ती अध्यक्ष यांच्या तक्रारीनुसार गावात चालू असलेल्या अवैध दारू विक्रेते अतुल दिनकर भुसारी यांच्या राहत्या घरी छापा टाकून अवैध देशी दारू 8.64 लिटर 3360 या किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात या गावातील तंटामुक्ती अध्यक्ष यांनी गावात सुरू असलेली अवैध दारू बंद करण्यासाठी वेळोवेळी अंढेरा पोलीस स्टेशन यांना सूचित केले होते, परंतु अंढेरा पोलिसांनी या तक्रारीची कोणतीही दखल न घेतल्याने शेवटी तंटामुक्ती अध्यक्ष नागरे यांनी राज्य उत्पादन निरीक्षक यांना ही माहिती दिली होती. त्यानुसार आज राज्य उत्पादन शुल्कचे निरीक्षक रोकडे व त्यांच्या पथकाने बारलिंगा येथे येऊन अतुल दिनकर भुसारी यांच्या राहत्या घरी छापा मारला व अवैध देशी दारू जप्त केली. त्यामुळे गावातील महिला मंडळात आनंदाचे वातावरण बघायला मिळाले. हीच कारवाई अंढेरा पोलिसांनी का केली नाही, हाही प्रश्न आता जनतेला निर्माण झाला आहे. या पकडलेल्या अवैध देशी साठा व विकणाऱ्या या अतुल दिनकर भुसारी, जे रासपचे बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख आहेत, यांच्यावर आता शासन प्रशासन कोणती ठोस कारवाई करते याकडे आता बारलिंगावासियांचे लक्ष लागले आहे. आजच्या या प्रकरणात बारलिंग्याचे तंटामुक्ती अध्यक्ष यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याला दिलेली त्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, मी तंटामुक्ती अध्यक्ष राजेंद्र राजेंद्र नागरे, राहणार बारलिंगा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. आज आमच्या गावामध्ये राज्य उत्पादन शुल्क अधिकारी रोकडे साहेब यांनी अतुल भुसारी यांच्या राहते घरी अवैध दारूसाठा हा पकडलेला आहे आणि त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. याचे असे झाले की आमच्या गावामध्ये मी तंटामुक्ती अध्यक्ष असल्यामुळे माझ्याकडे नेहमी अतुल भुसारी यांच्या तक्रारी येत असत, परंतु मी त्यांना 2-3 वेळेस त्यांना विनंती केली की अतुल, तू दारू बंद कर, लोकांना त्रास होतो, बाया लोकांचे संसार उद्ध्वस्त होतात. अशा प्रकारची विनंती करूनही अतुल भुसारी यांनी त्यांची मुजोरी कायम ठेवून त्यांनी अवैध दारू विक्री चालूच ठेवली.
नंतर मी पोलीस स्टेशन अंढेरा यांच्यासोबतही लेखी आणि तोंडी स्वरूपामध्ये तक्रार करून यांनीही कुठल्या प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि त्यानंतर मला समोरचे पाऊल म्हणजेच मला जिल्हा उत्पादन शुल्क अधिकारी रोकडे साहेब यांच्याशी संपर्क साधावा लागला आणि त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना कारवाई करण्यासाठी त्यांना बारलिंगा येथे बोलवण्यात आले आणि त्यांनी सुद्धा ताबडतोब येऊन अतुल भुसारी यांच्या राहते घरी धडक कारवाई करून त्यांनी मुद्देमाल दारू 8.64 लिटर एवढी दारू पकडलेली असून त्यांची अंदाजी किंमत 3360 रुपये एवढी आहे. आणि आता याकडे सर्व बारलिंगावासियांचे असे लक्ष लागले आहे की जिल्हा उत्पादन शुल्क पुढे काय कारवाई करणार आहे याच्याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. आणि जिल्हा उत्पादन शुल्काने सुद्धा अशा अवैध दारू विकणाऱ्यावर कठोरात कठोर कारवाई करून यांच्यावर गुन्हे दाखल करून यांना अटक करावी आणि इतरही गावातील अवैध धंदे बंद करावे, अशी मी तंटामुक्ती अध्यक्ष बारलिंगा यांच्या मी विनंती करत आहे. धन्यवाद.